नमस्कार, मी सेजल पुरवार. या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि सुरुवातीला बातमी आहे मालवणमधून. मालवणमधील पुतळा दुर्घटनेवरून महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे. तर महाविकास आघाडीकडून आता गेटवे ऑफ इंडियावरती जोडे मारो आंदोलनही करण्यात आलंय. यावेळी शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, शाहू महाराज यांनी महायुतीच्या बॅनरला जोडे मारलेत आणि निषेध सुद्धा व्यक्त केलाय. त्याआधी हुतात्मा पार्क ते गेटवे ऑफ इंडिया असा पायी मार्च निघाला. यावेळेस महाराष्ट्रद्रोह्यांना गेट आउट करा ही टीका उद्धव ठाकरे यांनी केली. तर 2 वर्षांपूर्वी महाराष्ट्रातील जनतेने त्यांना गेट आउट केलंय असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उत्तर दिलं.
आज आपल्या मनातला संताप व्यक्त करण्यासाठी आपण हे जे काही ठिकाण निवडलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि गेटवे ऑफ इंडिया म्हणजे आपल्या देशाचं प्रवेशद्वार. आज याच इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने हे जे शिवद्रोही सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये बेकायदेशीररित्या घटनाबाह्य पद्धतीने बसलेलं आहे, त्यांना आपण सांगितलं पाहिजे की गेट आउट ऑफ इंडिया. त्यांच्या चेहऱ्यावरती जी एक मगरुरी होती, ती मगरुरी तुम्हाला पसंत आहे का? ते माफी मागताना नतमस्तक, हे नुसतं शब्दात नाही, पण मगरुरीने माफी आम्हाला मान्य नाही.
खरं म्हणजे त्यांना 2 वर्षापूर्वी गेट आऊट महाराष्ट्रातल्या जनतेने केलं आहे. त्यांना गेट आऊट आणि त्यांची जागा त्यांना महाराष्ट्रातल्या जनतेने दाखवलेली आहे. शिवाजी महाराजांचं नाव घेऊन निवडणुका लढवायच्या आणि निवडून आल्यानंतर औरंगी कारभार करायचा, अफजलखानी कारभार करायचा, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करू नये एवढीच माझी विनंती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.